नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि वाल्मिक कराड यांचे असे फोटो बघणार आहोत की ज्या फोटोमधून आपल्याला लक्षात घेता येण्यासारखं आहे की ही मंडळी कशा पद्धतीने संघटित गुन्हेगारीचं स्वरूप आपल्या सगळ्या कामांना देत होती. त्यातल्या त्यात सुदर्शन घुले यांचे असंख्य वेगवेगळ्या राजकीय नेते मंडळीच्या सोबत फोटो आहे, हे आता समोर आलेले आहेत. आता या राजकीय नेते मंडळीच्या सोबत फोटो असल्याने त्यांचा काही संबंध यांच्याशी आहे का हे आम्ही बिलकुल म्हणणार नाही. त्याचं कारण असं आहे की असंख्य वेळा राजकीय मंडळी हे त्याचे कार्यकर्ते म्हणून या असंख्य वेगवेगळ्या लोकांना जवळ करत असतात. त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी त्यावेळेस त्यांच्यासमोर आलेली नसते. त्यामुळे राजकीय व्यक्तींना या लोकांची गुन्हेगार लोकांची बऱ्याचदा राजकीय गुन्हेगारी पार्श्वभूमी ही माहीत नसते, त्यामुळे ते फोटो घेतात. आता कुठलाही कार्यकर्ता जो एखादा पुष्पगुच्छ घेऊन येत असेल तर त्याच्यासोबत फोटो हे जनरली घेतले जातात. तसेच काही फोटो यामध्ये आहेत, त्यामुळे या राजकीय नेत्यांचा यांच्यासोबत काही संबंध आहे का असं आम्ही बिलकुल म्हणणार नाही. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात प्रमुख आरोपी असलेले वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांचे काही फोटोज जे समोर आलेले आहेत ते असंख्य बोलके आहेत. तर या फोटोजमधून आपण बघू शकतो की अख्खीची अख्खी गुन्हेगारी टोळी एक ठिकाणी जमा झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्यातल्या त्यात जो म्होरक्या होता सुदर्शन घुले तो देखील यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. त्यानंतर असंख्य वेगवेगळ्या व्यक्तीसोबत हे फोटो आहेत. हे काही जुने फोटो आहेत, अगदी पांढऱ्या शुभ्र रंगाच्या ड्रेसमध्ये दिसतात. सुदर्शन घुले जो आपल्या टोळीसोबत दिसतो, सुदर्शन घुले जो पंकजा मुंडे यांच्यासोबत देखील बघायला मिळाला आणि सुनील अण्णासोबत देखील त्यांचे फोटो या ठिकाणी आपण पाहत आहोत. शिवाय हा फोटो तर अतिशय बोलका सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड एकाच फ्रेममध्ये आपल्याला बघायला मिळतात. सुदर्शनची अख्खी टीम टोळी या ठिकाणी बघायला मिळते. सुनील अण्णासोबत ते फोटो आहेत. विष्णू चाटे देखील यामध्ये, तर काही राजकीय नेते मंडळीच्या सोबत त्यांचे फोटो आहेत. शिवाय गुन्हेगारी टोळीचं कसं यांनी एकत्रित काम हे या ठिकाणी केलं आहे देखील आपल्याला लक्षात घेता येण्यासारखं आहे. त्याचबरोबर यांची जी टोळी होती ही टोळी नेहमी वेगवेगळ्या कारणाने चर्चात येत असायची आणि या टोळीने कशा पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं आपलं जाळं विस्तरण केलेलं होतं याची माहिती या फोटोवरून आपल्याला घेता येण्यासारखी आहे. वाल्मिक कराड ज्यांची पाळपोळ अतिशय खोलकर रुजलेली गेलेली आहे आणि धनंजय मुंडे यांचे अतिशय निकटवर्ती ते मानले जातात आणि त्यांचे निकटवर्तीय विष्णू साठे, सुदर्शन घुले ही मंडळी होती आणि यांच्याकडनं खंडणी हा त्याचबरोबर धमकावणं अशा पद्धतीचे गंभीर गुन्हे ही मंडळी आजपर्यंत करत आलेली आहे.
मंडळी, कालचीच एक बातमी आहे. मनोज जरांगे यांनी मोठे आरोप या सगळ्या प्रकरणावर धनंजय मुंडे यांच्यावरती केलेले आहेत. तर या फोटोबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांना फाशी द्या, नाशिकमध्ये शिंदे गटाचे आंदोलन. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील प्रमुख आरोपी वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा द्यावी आणि त्याच्या साथीदारांना सुद्धा फाशी शिक्षा द्यावी या मागणीसाठी शिवसेना शिंदे गटातर्फे मायको सर्कल येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. कराडच्या प्रकृतीला फासावर लटकावत कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. औरंगजेबवर स्तुतीसुमने उधळणाऱ्या समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांच्या प्रतिमेलाही जोडे मारत निषेध नोंदवण्यात आला. शिवसेना उपनेते तथा जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, भाऊलाल तांबडे व अनिल ढिकले यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आले. देशमुख हत्याप्रकरणी सीआयडीने सोमवारी आरोपपत्र दाखल केले असून त्यामधील व्हिडिओ क्लिप आणि फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या माध्यमातून देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. खंडणी आणि दहशत माजवण्यासाठी जर एका सरपंचाची अशी निर्घृण हत्या होत असेल तर सर्व दोषींना तत्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे. राज्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अशा विकृत प्रवृत्तींचा कायमचा बंदोबस्त आवश्यक असल्याचे मत बोरस्ते यांनी व्यक्त केले. या गंभीर प्रकरणाकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे औरंगजेबाविषयी स्तुतीसुमने उधळत महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्याबद्दल समाजवादी पार्टीचे आमदार आझमी यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी उपजिल्हाप्रमुख सुदाम डेमसे, श्यामकुमार साबळे, शिवाजी भोर, दिगंबर मोगरे उपस्थित होते. तसेच सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणातील संशयित गुन्हेगार वाल्मिक कराडसह इतर सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी पैठण शहरातील बसस्थानक चौकात दिनांक 5 रोजी सकाळी 11:30 वाजता शिंदे गटाच्या शिवसेनेच्या वतीने आंदोलन करून वाल्मिक कराडच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करून संतोष देशमुख यांचा छळ करून फोटो सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्या मारेकऱ्यांना व प्रमुख सूत्रधार वाल्मिक कराड याला फाशी देण्याच्या मागणीसाठी शिंदे गटाच्या शिवसेनेच्या वतीने पैठण शहरातील बसस्थानक चौकात बुधवारी सकाळी आंदोलन करण्यात आले. स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांना जसे हालहाल करून मारले तसेच त्यांच्या मारेकऱ्यांना पण हालहाल करून मारायला पाहिजेत, तेव्हाच त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.